Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
हजार पंचवीस करता जी सार्वत्रिक निवडणूक लागली, या निवडणुकीकरता अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीने परभणी महानगरपालिका या ठिकाणी निवडणूक लढवत आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये परभणी शहरामध्ये पंजा आणि मशालची युती झालेली आहे. काही प्रभाग एक दोन वगळले तर सगळ्या ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे. निश्चितच ही महानगरपालिका काँग्रेस आणि मशाल.
दादा, कोणत्या विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनता समोर जाणार?
अनेक मुद्दे अनेक मुद्द्यावर बोलता येईल तुम्हाला. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे परभणी शहराला टँकर मुक्त करण्याचं काम आम्ही सुरुवातीपासून केलेलं आहे. त्याच्यानंतर स्वच्छता पूर्ण क्लिअर करून दिली ती. मधल्या काळामध्ये हे सगळे कमिशनर आले वेगवेगळ्या प्रकारचे. कमिशनरच्या आणि प्रशासकाच्या काळामध्ये परभणीचे बट्ट्याबोळ केला. चार वर्ष झाले प्रशासक आहे परभणीवर. त्याच्यामुळे या शहराची विल्हेवाट लागलेली आहे. त्याला पूर्ववत चांगलं करण्याकरता आम्ही सगळे प्रयत्न करतो.
जनतामध्ये अशी चर्चा आहे की यावेळी दादा महापौर होणार.
नाही, असं महापौर होणं कोणा एकाच्या हातात नसतंय. महापौर करणं हे निवडून आलेल्या नगरसेवकाच्या हातात असतंय. ते निवडून आल्यानंतरची प्रक्रिया काय करतील ते मी आज सांगू शकत नाही.
प्रभागातील जनताला काय आवाहन करणार?
निश्चित चांगल्या प्रकारच्या सोयी देऊ, वेळेवर पाणी देऊ, लाईट देऊ, स्वच्छता देऊ, कचरा साफ करायच्या अं, प्रक्रियेवर राबवू.